फलटण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असून दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत असताना नगराध्यक्षपदाच्या लढतीचे चित्र आता जवळपास स्पष्ट झालेले आहे. सर्व राजकीय चिन्हे पाहता ही लढत राजगटांविरुद्ध खासदार गट अशी होणार असून यात थेट सामना युवराज श्रीमंत अनिकेतराजे रामराजे नाईक निंबाळकर विरुद्ध समशेरसिंह नाईक निंबाळकर यांच्यात होणार आहे. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष दिलीप भोसले म्हणाले, जर तिरंगी लढत करत बसलो तर आम्हाला पराभव स्वीकारावा लागेल आणि विरोधी गटाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे माझी उमेदवारी अपेक्षित असताना सुद्धा मी तो फॉर्म भरलेला नाही. त्यामुळे माझा पूर्ण पाठिंबा रणजितदादा नाईक निंबाळकर यांचे बंधू समशेर नाईक निंबाळकर यांना आहे.
नगराध्यक्षपद कुणाला मिळावं याच्या संबंधामध्ये अनेक प्रश्न तुमच्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाले असतील. नगराध्यक्षपद ओपन पडलं तर ते मला द्यायचं या अटीवर मी दादांच्या पक्षामध्ये प्रवेश केला भाजपात. आज सगळ्या चर्चा केल्यानंतर समशेर यांना आपण संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. समशेर यांना संधी देण्यामागचा हेतू, आपण जर तिरंगी लढत करत बसलो तर आपल्या पदरात पराजय येईल आणि आज जे फलटणमध्ये बदलाचं वातावरण आहे त्याचा फायदा नको त्याच लोकांना होईल आणि म्हणून आज मी माझी जी उमेदवारी भरलेली नाही, मी अपेक्षित होती, फॉर्म भरलेला नाही, तो मी फॉर्म भरत नाही आणि माझा पूर्ण पाठिंबा तन मन धनानी आपले दादांचे बंधू, ज्येष्ठ बंधू समशेरभाई यांना मी माझा पाठिंबा जाहीर करत आहे.
च्या निवडणुकीच्या पूर्वीच आदरणीय भैयासाहेबांनी या शहराचं नेतृत्व करावं अशी माझी, तात्यांची आणि आमच्या सर्व पार्लमेंटरी कमिटीची धारणा होती. विशेष करून सातत्याने त्यांच्या अनुभवाचा फायदा व्हावा या दृष्टीने मीच भैयासाहेबांना सांगितलं होतं की आपण शहराचं नगरात ओपन पडल्यानंतर नगराध्यक्षपद भूषवावं अशी प्रामाणिकपणे मनापासून इच्छा होती. याला सगळ्या गोष्टीचा विचार करता आदरणीय भैयासाहेबांनी हा निर्णय घेतला की कुटुंबात कुठेही दुफळी व्हायला नको आणि ट्रायपार्टेड इलेक्शन किंवा तीन पक्ष मिळून इलेक्शन लढणं, ज्या पद्धतीने शहराच्या विकासाचा आपण पाडा चालू केलेला आहे, ज्या पद्धतीने वेगाने शहर वाटचाल करत आहे, त्याला ब्रेक बसायला नको. ही त्यागाची, दातृत्वाची आणि नेतृत्वाची भूमिका भैयासाहेबांनी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.